राज्य सरकारने शेतकऱ्यांना सिंचनासाठी पाणी उपलब्ध करून देण्यासाठी पंचायत समिती विहीर योजना म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेअंतर्गत मागेल त्याला विहीर योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आपल्या शेतात विहीर खोदण्यासाठी चार लाखांच्या ऐवजी आता पाच लाख रुपयांची आर्थिक मदत केली जाते. या अनुषंगानं पंचायत समिती अंतर्गत सिंचन विहिरीसाठी प्रस्ताव मागवण्यात आलेल्या किंवा मंजूर झालेल्या शेतकऱ्यांकडून आर्थिक लूट होत असल्याचे प्रकार घडत आहेत. आजच याबाबत अर्थसंकल्पीय अधिवेशनात माढा मतदारसंघाचे आमदार अभिजीत पाटील यांनी पंचायत समितीमार्फत सातशे विहिरी मंजूर झाल्या असून यातील काही पंचायत समितीमार्फत झिरो लोक काम करत असल्याचं सांगत तब्बल पन्नास हजार रुपयांची मागणी केली जात असल्याचं सांगितलं गेलं. त्यावरून संबंधित मंत्री महोदयांनी चौकशी करून कारवाई करणार असल्याचं देखील सांगितलं. त्याच अनुषंगानं मोहोळ पंचायत समितीमध्ये अशाच प्रकारच्या घटना घडल्या असून यावर काही शेतकरी बांधवांनी थेट गटविकास अधिकाऱ्यांना जाब विचारला गेला होता. मात्र गटविकास अधिकारी यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली गेली. मोहोळ तालुक्यातील शेकडो विहिरी मंजूर झाल्या असून त्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असल्याची माहिती शेतकरी बांधवांनी पत्रकारांना दिली गेली. एवढंच नाही तर फोन कॉल रेकॉर्डिंगमध्येही पैशाची मागणी केली असल्याचं बोललं गेलं. तर काही शेतकऱ्यांनी थेट संबंधित अधिकाऱ्यांना इंटरनेट बँकिंगद्वारे पाठवले असल्याचे आरोप शेतकरी बांधवांनी सांगितले.
ह्या बाबासाहेब आंबेडकरांच्या या निमित्त विहिरी जे चालू आहेत, माझी आपल्या निमित्तानं मंत्री महोदयांना एक विनंती आहे की पंचायत समिती लेवलवरती बीडीओंच्या हाताखाली काही झिरो लोक काम करतायत आणि त्याचा पन्नास हजार रुपये रेट आहे. ह्याच्यात माझ्या मतदारसंघामध्ये सातशे विहिरी झाल्यात आणि त्याला प्रत्येकी पन्नास हजार रुपये घेतल्याशिवाय ती विहीर मंजूर केली जात नाही, त्याचं बिल काढलं जात नाही. ह्याच्यावर आपण काय कारवाई करणार? दोषी असल्यास त्यांना सस्पेंड करणार का आणि त्यांच्यावरती गुन्हे दाखल होणार का?
चौकशी करून कारवाई करता येईल अध्यक्ष महोदय.